जय श्रीराम मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत फलटणची ऐतिहासिक आणि भक्तिमय रामयात्रा, परंपरा, श्रद्धा आणि संस्कृतीचा अनोखा संगम. चला तर मग सुरू करूया या पवित्र यात्रेचा प्रवास. फलटण शहरातली रामयात्रा ही अनेक वर्षांची परंपरा आहे. इथल्या श्रीराम मंदिराचा इतिहास पेशवाईपासून चालत आलेला मानला जातो. रामनवमीच्या आसपास येथे मोठ्या भक्तिभावाने ही यात्रा भरते. पूर्वी ही यात्रा फक्त गावापुरतीच मर्यादित होती, पण आज हजारो भाविक फलटण, सातारा आणि आसपासच्या भागातून येथे येतात. श्रीरामाच्या चरणी अर्पण करण्यासाठी, मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी लोक येथे दर्शन घेऊन जातात. पहाटे सुरू होणारा श्रीरामांचा अभिषेक, मंत्रोच्चार, पवित्र जल आणि सुगंधी फुलांच्या सुगंधाने मंदिर परिसर आनंदाने भरून जातो. रामयात्रेचं मुख्य आकर्षण म्हणजे भव्य पालखी सोहळा. ढोलताशांच्या नादात, जयघोषात आणि वेगवेगळ्या टाळ मृदुंग पथकांच्या सादरीकरणात श्रीरामांची पालखी निघते. रंगीत पताका, फुलांची सजावट, पारंपरिक वेशभूषेतील महिला, पुरुष, हरिराम सप्ताहासारखी भक्तिमय मिरवणूक हे दृश्य पाहण्यासाठी लोक रस्त्यांच्या दोन्ही बाजूंनी उभे राहतात. यात्रेत दिवसभर भजन, कीर्तन, गोंधळ असे धार्मिक कार्यक्रम चालू असतात. लोक श्रीरामाच्या नामस्मरणात मन रमवतात. यात्रेच्या दिवशी मंदिर परिसरात छोटी दुकाने, खेळणी, प्रसादाचे स्टॉल्स आणि स्थानिक पदार्थांचा छोटा मेळा देखील भरतो. संध्याकाळी मंदिर परिसर दिव्यांच्या प्रकाशाने उजळवतात. श्रीरामांची आकर्षक फुलांनी केलेली सजावट, दीपोत्सवासारखा वातावरण हे दृश्य मनाला भक्तीने भारून टाकतं. रामयात्रा ही फक्त उत्सव नाही, तर आपली सांस्कृतिक ओळख आणि भक्तीचा वारसा आहे. यात्रेला येणारे भक्त मनातील दुःख, अडचणी आणि इच्छा श्रीरामांच्या चरणी ठेवतात. राम नाम ही शांती, धैर्य, सद्गुणांचा मार्ग दाखवतो. तर आम्ही यात्रेमध्ये मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. दर्शन घेऊन आल्यानंतर आम्ही लगेच गेलो पाळण्याकडे. आकाश पाळण्यातून संपूर्ण फलटण बघण्याचा आनंद काही वेगळाच होता. त्यानंतर ब्रेक डान्स आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आम्ही केल्या. बाकी सगळी आम्ही खूप एन्जॉय केलं, पण मौत का कुवा बघताना पोटात मात्र गोळा आला. हे सगळं करून आम्ही वळालो आमच्या फेवरेट गोष्टीकडे, म्हणजे शॉपिंगकडे. तिथे आम्ही खूप शॉपिंग केली आणि असा आम्ही दिवस खूप एन्जॉय केला. तर मंडळी, ही होती फलटणच्या रामयात्रेची सुंदर सफर. जर तुम्ही अजून इथे आला नसाल तर एकदा तरी जरूर या. जय श्रीराम. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.